Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
पालघरमध्ये झालेल्या सभेनंतर ठाकरे गटाच्या बड्या नेत्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूर यांची भेट घेतली असून शिवसेना ठाकरे गटाच्या डहाणू तालुका प्रमुख अशोक भोईर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये पक्ष प्रवेश केला आहे.
उद्धव ठाकरे यांच्या सभेनंतर अनेक ठाकरे गटाच्या शिवसैनिकांत नाराजी दिसून येत असून आपल्या नेत्यांकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही, कुठलीही माहिती दिली जात नाही. अद्याप देखील आमच्या कोणत्याही समस्येवर समाधान आमच्या पक्षाकडून करण्यात आले नाही. आमची नाराजी ठाम आहे. सत्तेत असेल तरी आरोग्य सेवा नाही, रस्ता नाही, तसेच आदिवासींसाठी कुठल्याही सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या नाही. आदिवासींचा विकास करण्यासाठी आमदार हितेंद्र ठाकूर आणि बहुजन विकास आघाडीचे कामगार नेते राजीव पाटील हे योग्य नेते आहेत असे म्हणत भाजप आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दोनशे नागरिकांसोबत बहुजन विकास आघाडीत पक्षप्रवेश केला आहे. येणाऱ्या काळात बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायला आवडेल असे देखील यावेळी उपस्थित नागरिकांनी म्हटले आहे. यावेळी डहाणूचे सुरेश पाडवी, भाजप उपाध्यक्ष पालघर जिल्हा, अभिजित देसक, भाजप आदिवासी आघाडी सरचिटणीस, गंजाडचे सरपंच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख अशोक भोईर यांचा बहुजन विकास आघाडीत जाहीर पक्षप्रवेश झाला आहे. याचबरोबर डहाणू तलासरी मधील अनेक नागरिकांनी पक्षप्रवेश केला. यावेळी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर, प्रथम माजी महापौर राजीव पाटील, आमदार क्षितिज ठाकूर, आमदार राजेश पाटील आणि बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वांचा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी मी आप्पा आणि नानांसमोर आणि राज पाटील साहेब या ठिकाणी क्षितिज ठाकूर साहेब आलेले यांच्या समोर मांडतोय की पालघर विधानसभेच्या आपण सर्व जे शिवसैनिक आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी आपण पालघर विधानसभेतून विशेष करून आलात, ज्या गावातून वसई विरार आणि मीरा भाईंदरला जे आपण तहान भागवणार आहोत आणि आता भागवतोय, आज आपल्याला मला वाटतं पाणी चालू झालेलं आहे, ते माझ्या वेती वरोती गावातून पाणी दिलेलं आहे. आणि आमची एक आपांकडे मागणी आहे, विनंती आहे की आम्ही वेती वरोती किंवा तिथला जो परिसर आहे, मुरबाड असेल किंवा पालघर विधानसभेचा विशेष करून भाग, त्या भागातून आम्हाला सिंचनासाठी मिळ पाणी मिळत होतं. आती आता काही गावांमध्ये ते पाणी कुठेतरी मुरते, ते पाणी जात नाही. पण आमची मागणी, आम्ही हे पाणी इकडे वसई विरारकरांना आणि मीरा भाईंदरकरांना तहान भागवण्याचं काम केलेलं आहे. आमची मागणी आहे की आम्हाला त्या गावातील आमच्या युवांना, बेरोजगारांना आम्हाला रोजगार द्यावा, ही आमची आपणाकडे विनंती आहे. आम्ही प्रशासनाकडे सुद्धा हीच विनंती केली. पाण्याच्या संदर्भामध्ये आम्हाला पिण्याचं पाणी हे वेती वरोतीसाठी शासनाने अडीच कोटी रुपये दिले होते, पण त्या अडीच कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. एक कोटी रुपयाचं काम हे रस्त्यांमध्ये पैसे टाकले आणि ते रस्ते फक्त ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना पोहोचण्यासाठी कुठलाही रस्ता पूर्ण झाला नाही आणि तो दहा लाखाच्या आतील, म्हणजे ई टेंडरिंगला जाऊ नये म्हणून ते दहा लाखाच्या आतील कामं काढली आणि ती कामं केली. आणि ती कामं गेल्या मे मध्ये कामं केली ती साहेब आता आपण पूर्णपणे रस्ते हे उखडून गेलेले आहेत. स्मार्ट विलेजसाठी जे अडीच कोटी रुपये दिले होते त्यांनी वेती वरोतीसाठी, ज्याने आम्ही ही सामूहिक वनधाव्याची जागा त्या ठिकाणी बेचाळीस हेक्टर दिली, तिथं फिल्टरेशनचा प्लांट उभा आहे आणि ते प्लांटची जागा ही वेती गावाची जागा दिली. त्या बेसिसवर आम्हाला पाणी पिण्याचं आम्ही मी स्वतः पत्राकडे माझ्या पत्रामध्ये मागणी केली होती प्रशासनाकडे, एम एम आर डी कडे.
म्हणजे तलासरीचा शिवसेना तालुका तालुका प्रमुख आणि डहाणूचा तालुका प्रमुख असे दोन, अशोक भोईर आणि अशोक वाडिया, त्यांच्यासह त्यांचे असंख्य कार्यकर्ते या दोघांनी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
काय
सर, आपला उमेदवार कधी जाहीर होणार आहे काय?
ते चार तुम्हाला काल बोललो मी, चार दिवसात, सहा दिवस, मी ह्या आठवड्यात आम्ही आपला आपला उमेद आमचा प्रॉब्लेम हाच आहे का उमेदवारांची गर्दी जास्त आहे, त्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन सगळ्यांना प्रेमात एकत्र बसून एकमताने एक उमेदवार करायचा.
आपण लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती शेकडो कार्यकर्ते आपल्याकडे येले आलेले आहेत. नेमका या कार्यकर्त्यांना आपल्या काय शुभेच्छा असतील आणि अ,
नाही नाही आपण लोकांच्या कामाकरता, स्वतःच्या वैयक्तिक कामाकरता कोणीही आलेलं नाही. आपल्या परिसरातली, मी त्यांनी भाषणामध्ये तुम्ही ऐकलं असेल तर त्यांनी सांगितलं का आमच्या इकडे ज्या मूलभूत गरजा, आरोग्य असेल, शिक्षण असेल आणि रोजगार, तर त्याच्या बाबतीत आम्हाला ज्या पद्धतीने सहकार्य करता येईल ते सहकार्य करू. कारण का शेवटी त्यांनी स्वतःकरता काही मागितलं नाही, आपल्या विभागाकरता आपल्या लोकांचे हे हे प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे.
प्रतिनिधी Govardhan Bihade, N T V news Marathi, Vasai, Palghar.